करकट्टा सोसायटी भाजपाच्या ताब्यात. आमदार रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार. लातूर तालुक्यातील मौजे करकट्टा येथील सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत भाजपाच्या शेतकरी विकास पॅनलने सर्वच्या सर्व 11पैकी 11 जागा जिंकून सोसायटीवर वर्चस्व सिद्ध केले आहे. लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी या निवडणुकीतील नवनिर्वाचित सोसायटी सदस्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. भाजपाच्या नेतृत्वातील शेतकरी विकास पॅनलने सर्वच्या सर्व जागा जिंकत करकट्टा येथील सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत बाजी मारली. या निवडणुकीत विजय प्राप्त केलेल्या रमेश शिंदे, बालासाहेब इंगळे, भाऊसाहेब शिंदे, हरिभाऊ माने, मीनाबाई शिंदे, जनाबाई इंगळे, रामलिंग गायकवाड या सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालकांचा भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी सोमवारी लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात सत्कार करून अभिनंदन केले. येत्या काळात शेतकऱ्यांचे आणि अडचणी समजून घ्याव्यात आणि सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करावी, अशा सूचना आमदार रमेशआप्पा कराड यांनी नवनिर्वाचित सदस्यांना केल्या. या प्रसंगी संजय गांधी निराधार योजना समितीचे लातूर तालुका अध्यक्ष बन्सी भिसे, माजी अध्यक्ष वैभव सापसोड, बालाजी पटाडे, जनक इंगळे, ईश्वर शिंदे, बालासाहेब शिंदे, सुरेश शिंदे, बंडू माचवे यांच्यासह अनेक जण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.